मधुराने डोळे उघडले आणि एकदम ताड़कन ओढालीच बापरे आठ वाजले कसं शक्य आहे इतक्या उशिरापर्यंत मागच्या कित्येक वर्षात झोपलेली नाही आहे मी मग आज असं कसं झालं आरूची शाळा बुडाली आत्ता रोहितला ऑफिसला उशीर होणार आत्ता उगीच त्यांचं ऐकून घ्यावं लागेल ते एक वेळ ठीक आहे पण आई आई त्या किती बडबड करतील दिवसभर आणि त्यांनी मला इतक्या उशिरापर्यंत झोपू कसं दिलं आत्तापर्यंत घर डोक्यावर घ्यायला हवं होतं त्यांनी काय झालं असेल मधुरा धडपडत उठू लागली तसा आनंदी चेहरा घेऊन रोहित आला तेसुद्धा तयार होऊन गुड मॉर्निंग मधू अगं कशाला उठलीस झोपणं मस्तपैकी मी आज लंच करेन ऑफिसमध्ये खरं तर मला जायची इच्छा नाही आहे पण खूप महत्त्वाची मीटिंग आहे ना त्यामुळे माझी आज जावंच लागेल पण मी लवकर येईन संध्याकाळी मस्त जाऊ कुठेतरी बाय मधुराला काही बोलू न देता तिला मिठीत घेऊन तिच्या कपाळावर ओर टेकत रोहित पटकन निघून गेला मधुरा खडबडीत पटकन आवरून आली किचनमधून काहीच आवाज नव्हता ती बाहेर आली तर बाबा किचनमध्ये होते प्लेटमध्ये इडली वडे दिसत होते सांबराचा मस्त वास येत होता पण पॅकेटमधून तो सांबर काढायला त्यांना जमत नव्हतं काय गं कसं वाढायचं हे या लोकांना नीट डब्यात देता येत नाही का सांबर पुढच्या वेळी घरूनच डब्बा देत जा मला आणि एकही चमचा कसा नाही सापडत या घरात बाबा म्हणाले थांबा तुम्ही मी, मी काढते नाहीतर उगीच सांडासांड करून काम वाढवून ठेवाल आणि समोरच आहेत ना चमचे तुम्हाला काही म्हणजे काही सापडत नाही असं करा या प्लेट्स घेऊन टेबलावर बसा मी आणते सांबार आणि चटणी काढून आणि हळू बोला जरा ती पोर कधी नव्हे ती झोपली आहे शांत उगीच उठायची तुमच्या आवाजाने ती उठली की तिला देईन गरम करून मी तिचा आवडता नाश्ता आहे ना आज आई म्हणाल्या मधुरा जागीच थबकली अगं उठलीस का बाळा झोपायचं ना अजून थोडा वेळ पण बरं झालं उठलीस बाबांनी तुझ्या आवडीचा वाडा सांबर आणला आहे गरम गरम खाऊन घे बरं मग चहा घेऊया हो आईने मधुराला टेबलवर बसवलं आरू कुठे आहे दिसली नाही मधुराने विचारलं अगं तिला बसमध्ये बसवून आलो मी गेली ती शाळेत शहाणी झाली आत्ता आपली आरू पटपट आवरते त्रास देत नाही बॅग फार जड आहे पण तिची या लोकांना कळत नाही एवढ्याशा लेकराला इतकं ओझं देतात मला काय म्हणाली माहिती आहे म्हणाली आजोबा मी बिग गर्लं झाली आत्ता मी गुड गर्लं पण आता मी येईन एकटी घरी तुम्ही येऊ नका मला घ्यायला बाबा नातीच्या कौतुकात मग्न होते हो हो शहाडीच आहे माझी आरू फक्त दूध प्यायचं म्हणजे जीव जातो तिचा अखंड गडबड करते पण खायच्या नावाने मात्र शंख अन्नपूर्णाही तिच्या पोटात इतकी एनर्जी कुठून येते काय माहिती अगं मधू खाकी तू थंड होतं ना काळजी करू नकोस मी अरूला पराठा करून दिला छोटासा खाल्ला तिने आणि डब्यातही दिलाय आई म्हणाल्या काय हे आई बाबा मला उठवायचं ना उगीच करत बसलात सगळं बरं आत्ता जेवाला काय करू सांगा मधुरा अपराधीपणे म्हणाली अगं तू काही करू नको तुझी विषा आहे ना आज मस्त मज्जा कर आपल्या शेजारी ती कमल येते ना स्वयंपाकाला तिला सांगितली आहे आजपासून पोळ्या करायला बाकीचं मी करीन तू किती दमशील एकटी तुझे क्लास अरूचा अभ्यास बाहेरची कामं हा रोहित सुद्धा इकडची काळी तिकडे करत नाही तुला सगळ्यांच्या मागे मागे करावं लागतं आता आराम करत जा बरं नाहीतर असं कर ना तू आणि रोहित मस्तपैकी जाऊन या ना कुठेतरी फिरायला चार दिवस किती दिवसात गेल्या नाही कुठे आरूला इथेच राहू दे आम्ही सांभाळतो तिला तुम्हालाही गरज आहे एकमेकांची सोबत वेळ घालवण्याची आई म्हणाल्या नाश्ता झाल्यावर आईंनी मस्तपैकी चहा केला तिघांनी गप्पा मारत चहा घेतला मधुराचा दिवस मस्त गेला भिशीच्या मैत्रिणीसोबत मस्तपैकी एन्जॉय केलं तिने उद्या तिचा स्पेशल दिवस होता तिचा वाढदिवस आजच्या तिच्या मैत्रिणींनी साजरा केला त्यामुळे ती अधिकच खुशीत होती रोहित लवकर येणार म्हणाला होता पण आलाच नाही आज मित्राकडे पार्टी ठरली त्यामुळे तो रात्री उशिरा येणार होता आई बाबा झोपले आरूला घेऊन मधुराही झोपली काही वेळाने तिला अनेक आवाज ऐकू येऊ लागले ती ताडकन झोपेतून उठली आरू तिच्या शेजारी नव्हती ती घाबरून हॉलमध्ये आली सगळीकडे अंधार होता आणि अचानक लाईट लागले हॅपी बर्थडे टू यू एकदम जल्लोष झाला आई बाबा रोहित आरुषी सगळीच हसत तिला विश करत होते आरुषीने आजीच्या मदतीने सुंदरसा केक बनवला होता मधुराने केक कापला आणि सगळ्यांना भरवला आनंदात सगळे झोपीच्या अधीन झाले मधुरा सकाळी उठून पाहते तर जवळच सुंदरसं ग्रीटिंग कार्ड होतं तिच्या औषशीने स्वतःच्या चिमुकल्या हाताने बनवलेलं ते कार्ड बघून मधुराला खूप आनंद झाला तितक्यात एक मोठा टेडीब्रियर चालत तिच्याकडे आला सरप्राईज मम्मा हा मी तुझ्यासाठी स्पेशल घेतला आहे माझ्या खाऊच्या पैशातून सेविंग करून मधुराला मिठी मारत तिची लाडकी लेख म्हणाली मधुराच्या डोळ्यात अनंता श्रुत तरळले आत्ता रोहितची वेळ होती त्याने मधुराला डोळे बंद करायला सांगून तिच्यासाठी आणलेला डायमंडचा सुंदर नेकलेस तिच्या गळ्यात घातला आणि तिला आरशासमोर उभं केलं वाह आत्ता खरी त्या नेकलेसला शोभा आली किती सुंदर दिसते माझी राणी असं वाटतंय की फक्त तुझ्यासाठीच बनलाय हा रोहितने आनंदाने मधुराला मिठीत घेतलं मधुरा काही बोलणार इतक्यात आई बाबा आत आले हे जगातल्या सगळ्यात बेस्ट सुनबाईसाठी म्हणजेच आता आमच्या लेकीसाठी आईबाबांनी काश्मीरची तिकीटे हातात ठेवली मधुरा पाया पडण्यासाठी वाकली पण आईने तिला मिठीत घेतलं बाबांनी डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला हे काय आई बाबा इतकं मोठं सरप्राईज खरंच याची काही गरज नव्हती आणि आम्ही दोघंच का आपण सगळे जाऊया ना मधुरा अत्यानंदाने म्हणाली नाही नाही आम्ही म्हातारा म्हातारी काय करणार तिकडे येऊन तसंही तुम्ही दोघांना गरज आहे आणि आरूलासुद्धा आम्ही छान सांभाळू तुम्ही मस्त एन्जॉय करा ते सेकंड हनीमून काय काय म्हणतात ना ते तुम्ही आलात की मग आम्ही जाऊ बाबांनी हळूच रोहितला डोळा मारला मधुरा आणि रोहित दोघेही मस्तपैकी लाजले चला तयारीला लागा उद्या सकाळीच निघायचं आहे आणि आज काय काय करायचं सगळं आज मधूच्या आवडीचं बरं का आईने फरमान सोडलं दिवस आनंदात गेला संध्याकाळी मधुराचं औक्षण करून आईबाबांनी तिला खूप आशीर्वाद दिले ह्या सगळ्या प्रेमाच्या वर्षाव्यात मधुरा अगदी नाहून निघाली होती सगळी तयारी झाली उद्या सकाळी लवकर निघायचं म्हणून बॅग भरून रोहित मधुरा तयार होते काश्मीरची स्वप्न बघत मधुराला कधी झोप लागली ते कळलंच नाही दोघं काश्मीरला पोहोचले अगदी स्वर्गच तो काय सुंदर होतं सगळंच रोहित मधुरा सगळं विसरून एकमेकांत हरवले होते ए हसीन वादिया ए खुला आसमान रोहित गात होता आणि मधुरा अगदी नव्या नवरीप्रमाणे लाजेने चूर झाली होती एकमेकांवर बर्फाचे गोळे फेकत अगदी लहान मुलांप्रमाणे दोघं बागडत होते दोघं आत्ता स्किंगसाठी आले होते बर्फात नीट उभंही राहता येत नव्हतं एकमेकांना सावरत असतानाच मधुराचा तोल गेला आणि ती थडकन पडली डोळे ओघळून बघते तो काय तिच्या बेडरूममधल्या बेडवरून ती पडली होती शेजारी रोहित झोपलेला होता म्हणजे हे स्वप्न होतं तर तितक्यात बेल वाजली दूधवाला आला असणार ती बाहेर आली काय गमत रोज रोज कशी उठते तू पंधरा मिनटं उशीर झाला आज तुला आटपाता लवकर चहा ठेव हो, आणि नाश्त्याला चमचमीत काहीतरी कर आणि माझी मैत्रीण येणार आहे आज घरी पुरणपोळी कर आणि घरीच थांब आज कुठे बाहेर जाऊ नकोस आईची रोजची टकळी सुरू झाली आणि मधुरा खऱ्या अर्थाने स्वप्नातून सत्यात आली नेहमीप्रमाणे सगळेजण तिचा वाढदिवस विसरले होते रोजच्या धावपळीत ती स्वतःला विसरून जाणार होती घरची कामं सासूचे टोमळे सासरींची फरमाईश नवरेच्या तालावर नाचताना आणि लेकीच्या लीला बघताना तिचा दिवस कधी संपायचा ते तिचं तिलाही कळणार नव्हतं रोज तेच तेच वाईट वाटणारं आयुष्य सुरू झालं होतं पण कालचा एक दिवस ती अगदी चांगले क्षण जगली होती पण एका रात्रीच्या गोड स्वप्नात ती कितीतरी आनंदाचे क्षण जगली होती हे काही कमी होतं तिच्या मनातला तो काश्मीर सत्यात उतरण्याची वाट बघत ती कामाला लागली कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ